आला, किती वाजता आला और किती पैसे आले तुमच्या
मला पैसे आल्याचा मेसेज 5 वाजेला आला आणि त्या अकाउंटमध्ये 3000 रुपये आले. आणि मी दोन शब्द बोलण्याच्या ऐवजी माननीय श्री मुख्यमंत्री साहेब यांना नमस्कार करते आणि त्यांचे धन्यवाद करते की त्यांनी ज्या महिलासाठी जे वेगवेगळ्या योजना आहेत त्या पेजवरच नाही तर त्या प्रत्यक्षात घडवून आणल्या आणि त्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे. आणि जे गरीब महिला आहे त्यांना अत्यंत पैशाची गरज होती, तरी पण ऐन वेळेला मुख्यमंत्री साहेबांनी
पैसे आले आणि किती रुपये आले?
3000 रुपये आले 6 वाजता. मी खोतकर भाऊचे आणि मुख्यमंत्री खूप आभार मानते. खूप गरिबी परिस्थिती आहे माझी. मी भाजीपाला विकते, 2 क्विंटलचा गाडा लोटते, पण मला खूप मदत झाली त्यांच्यावाली. मी त्यांचे हे कधी उपकार कधी विसरणार नाही, आहे तोपर्यंत विसरणार नाही. आणि असं नाही की दिला शब्द म्हणजे देंगे ना हे करेंगे, दिलेला शब्द पाळला त्यांनी.
आता विरोधकाकडून अनेक शितोडे उतरले जाते लाडक्या बहीणवरती, यांना काय संदेश आहे?
त्यांना काय ते वरती तर तेच काम असते, ते हे करायचे, हे असं झालं तसं झालं, पण त्यांनी दिलेला शब्द पाळला ना, 3000 रुपये टाकले.
मला म्हणजे 6 वाजता मेसेज आला. सर्वप्रथम मी मुख्यमंत्री साहेबांचं म्हणजे त्यांना खूप खूप धन्यवाद देते, कारण की त्यांनी जो शब्द दिला होता की महिलांना जी लाडकी बहीण आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर मुख्यमंत्री हे आमचे भाऊच आहेत. आम्हाला म्हणजे कसं आमचे लाडके भाऊ झालेत आता ते, कारण की रक्षाबंधनचं गिफ्ट आम्हाला म्हणजे 2-4 दिवसाने अगोदर दिलंय. असा कोणताच भाऊ नाही आहे की रक्षाबंधनच्या दिवशी गिफ्ट देणार म्हणजे अगोदर देणारा. आमचा सख्खा भाऊसुद्धा आम्हाला जेव्हा आम्ही ओवाळतो तेव्हाच आम्हाला पैसे टाकतो. पण आज माझं नाव सविता भोसले, मी माऊलीनगरमधली आहे.
7 वाजता मला मेसेज आला, 3000 रुपये माझ्या खात्यावर आले. मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानते आणि अर्जुन भाऊ खोतकर यांचे पण आभार मानते. त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि गरजू महिलांना खूप असं आवश्यकता होती याची, त्यांच्यासाठी खूप चांगला निर्णय आहे आणि त्यांनी दिलेला शब्द पाळला. एवढे बोलून
महिन्याला 1500 रुपये येणार आता, काय कसं वाटतं?
ते पण चांगलंच आहे. 1500 महिना पण म्हटलं तर महिलांसाठी बराच आधार आहे त्यांच्यासाठी, मुलांसाठी त्यांच्या किंवा त्यांच्या व्यवसाय खर्चासाठी.
7000 रुपये 7 वाजता मेसेज आला मला, 3000 रुपये माझ्या अकाउंटवर आले.
काय भावना आहे आता तुमची?
माझ्या भावना अशा आहे की 3000 रुपये आले. खोतकर भाऊंना जे शब्द दिला होता तो शब्द पूर्ण केला आणि एकनाथ भाऊ शिंदेंना पण जो शब्द दिला होता तो शब्द पूर्ण केला. महिलांना घरोघर 3000 रुपये दिले हा शब्द भाऊंना आमच्या इथे बोलले होते, तर हा शब्द पूर्ण झाला आणि तो पण 4-5 दिवस अगोदर रक्षाबंधनच्या. मी त्यांच्या मनापासून आभार आहे. धन्यवाद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे पण धन्यवाद करते.
काय नाव आपलं?
शुभांगी जगन्नाथ लुंगे, शुभांगी कार्तिक सुपारकर.